नमस्कार, Swadishta Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्व मंडळींचं ह्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. मंडळी, गणेशोत्सवाचं आगमन झालं, ऋषीपंचमी झाली, ज्येष्ठा गौरी आवाहन झालं. gauri pujan 2025 तिथी, पूजाविधी, आरती, मंत्र आणि महत्त्व. गौरीपूजन हा हिंदू महिलांचा एक महत्त्वाचा सण आहे, जो माता गौरीच्या पूजेसाठी समर्पित आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्रात साजरा केला जातो. दरवर्षी गणेश चतुर्थीनंतर चौथ्या किंवा पाचव्या दिवशी हा सण येतो. या दिवशी ज्येष्ठा गौरी पूजा आणि मंगळागौरी व्रत केले जाते. विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी प्रार्थना करतात, तर इतर अविवाहित महिला आदर्श पतीसाठी प्रार्थना करतात. हिंदू धर्मग्रंथानुसार देवी सीता भगवान रामाला प्राप्त करण्यासाठी gauri pujan करतात असे मानले जाते. gauri pujan तारीख, हा सण सोमवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी यावर्षी येणार आहे. gauri pujan हा एक महाराष्ट्रीयन सण आहे, जो प्रामुख्याने मराठी समाजातील लोकांमध्ये साजरा केला जातो. पूजा मुहूर्त सकाळी 5 वाजून 59 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत. कालावधी 12 तास 43 मिनिटं. ज्येष्ठा गौरी आवाहन रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025. ज्येष्ठा गौरी विसर्जन मंगळवार 2 सप्टेंबर 2025. ज्येष्ठ नक्षत्राची सुरुवात 31 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 27 मिनिटांपासून ते ज्येष्ठ नक्षत्र समाप्त सोमवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजून 55 मिनिटांपर्यंत. gauri pujan पूजाविधी आणि कार्यपद्धती. gauri pujan विधी, मूलभूत पूजा सामग्री आणि पूजा पद्धतीचे संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे दिलेली आहे. श्रावण मासातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौर पूजा करण्यासाठी मंगळागौरी व्रत पाळण्याचे शिफारस केली जाते. पूजा सामग्री. गौरी पूजनासाठी खालीलप्रमाणे पूजा सामग्री आवश्यक आहे. भगवान शंकर, दुर्गा, गणेश यांच्या मूर्ती, मूर्तीला आंघोळ घालण्यासाठी तांब्याचे भांडे, देवतेच्या मूर्तीला कपडे आणि दागिने अर्पण करावेत. हळद, रोळी, चंदन पेस्ट, गंगाजल इत्यादी. तांदूळ, कुंकू, दीपक, दिवा, तेल, कापूस, धूपबत्ती, अष्टगंध, गुलाब फुले, सुपारीची पाने आणि आंब्याची पाने. नैवेद्यासाठी फळे, दूध, मिठाई, नारळ, पंचामृत, सुकामेवा, साखर, पान, दक्षिणा आणि इतर. पूजा प्रक्रिया. देवतांमध्ये सर्वश्रेष्ठ असलेल्या गणेशाची पूजा करून सुरुवात करा. सर्वप्रथम गणपतीला गंगाजलाने स्नान घाला. नंतर पंचामृतातील गंगाजलाने पुन्हा स्नान करा.
ते स्वच्छ कापडाने पुसून टाका आणि ते शिखरावर ठेवा. यानंतर गौरी मातेला तुमच्या घरी येऊन आसनावर बसण्यास आमंत्रित करा. कपडे अर्पण केल्यानंतर त्यांना धूप, दिवे दाखवा आणि फुले, नैवेद्य आणि दक्षिणा अर्पण करा. पूजेच्या वेळी गौरी मंत्राचा जप करा. खालीलप्रमाणे गौरी पूजनाचा मंत्र तुम्ही म्हणू शकता. गौरी पूजनासाठी साधी पूजाविधी. देवी पार्वतीची पूजा मूर्ती भगवान शंकराच्या डाव्या बाजूला स्थापित करावी. गौरीपूजनाच्या दिवशी स्नान आणि ध्यान करून पवित्र होऊन पूजाविधींना सुरुवात करा. मूर्तींमध्ये माता पार्वतीचे आवाहन करा. देवी पार्वतीला तुमच्या घरात आसन द्या आणि देवीला प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पाण्याने स्नान घाला. देवी पार्वतीला कपडे अर्पण करा. कपडे घातल्यानंतर अलंकार घाला, माळ घाला, सुगंधी द्रव्ये अर्पण करा, टिळा लावा, धूप आणि दिवा लावा. देवी पार्वतीला फुले, तांदूळ अर्पण करा. विधीनुसार तूप किंवा तेलाचा दिवा अर्पण करा. आरती करा. आरतीनंतर प्रदक्षिणा करा. यात नैवेद्य अर्पण करा. देवी पार्वतीच्या जप दरम्यान ओम गौरे नमः किंवा ओम पार्वताये नमः या मंत्राचा जप करत राहा. गौरी मातेच्या चरणांपासून कपाळापर्यंत विशेष अवयव पूजा. गौरी मातेच्या अवयव पूजेचा नियम खूप फलदायी. डोक्यापासून डोक्यापर्यंत पूजा पायापर्यंत पूजा करण्याच्या पद्धतीला नखशिखांत पूजा करणे असे म्हणतात. गौरी पूजनाचे महत्त्व. गौरी पूजा सामान्यतः सुख आणि समृद्धीसाठी केली जाते. देवीला प्रसन्न केल्याने घरात आनंद येतो आणि संपत्ती वाढते. त्यामुळे पती आणि पती पत्नीतील संबंध सुधारतात. याशिवाय त्यामुळे लग्नात येणारे अडथळे दूर होतात.
तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि रेसिपीजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण जेव्हा असे यूट्यूबवरती येईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल, म्हणजे तुमचा कुठलाच व्हिडिओ पाहायचा चुकणार नाही.
इच्छित आणि योग्य जीवनसाथी मिळतो.
आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल पाहत राहा. धन्यवाद.